वाईला अतिशय सुंदर असा कृष्णाबाईच्या काठी घाट आहे आणि आमच्या कराडलासुद्धा द्रष्टा असलेल्या नागरिकांनी हा जो बांधलेला अत्यंत मनमोहक असा जो घाट आहे, याच्यावर सुंदर अशी झाडं होती, सुंदर अशा सावल्या होत्या, पण कमर्शियल गोष्टींच्यामुळं त्याचं सौंदर्य लोप पावलं. आता आमचे भगवान या ठिकाणी भोलेनाथ रत्नेश्वर महाराज यांची आता व्यवस्थित रीतीनं निदान थोडीशी ते का होईना डागडुजी सगळी झालेली आहे. खालच्या बाजूला विहीर आहे, अतिशय रम्य असा परिसर आहे तो. त्या ठिकाणचंही वातावरण इतकं सुंदर आहे की बोलायचं काम नाही. अशा ह्या सुंदर वातावरणामध्ये आमच्या कराडमध्ये एक खंत असणारी बाब म्हणजे आमची स्मशानभूमी कराडची. ह्या स्मशानभूमीमध्ये जी प्रेतं जाळली जातात, काय सांगा मला त्या नागरिकांचा काय त्यांनी पाप केलं असलं पाहिजे हो. कराडमधनं रोज मृत्यू पावणारी माणसं, रोज त्यांचा जो दहन केल्यानंतरचा जो वास आहे या लोकांच्या नाकात बसलेला आहे हो. सुगंध म्हणजे काय असतो हे ते विसरलेले आहेत. म्हणून माझ्या डोक्यात अशी कल्पना आहे की तिथली जी स्मशानभूमी आहे त्याची डेव्हलपमेंट करायची, त्याच्यासाठी फंड आणायचा वगैरे वगैरे. ही जी बाब आहे ना, ही अनेको वर्ष आम्ही ऐकतो आहे. चरेगावकरांनीसुद्धा भरपूर फंड आणला. त्या फंडाचं नेमकं काय झालं त्या चरेगावकरांना आणि त्या फंडांना आणि त्या असलेल्या स्मशानभूमीलाच माहिती. म्हणजे फंड वगैरे हे जे सगळे आहे का नाही, लोकशाहीमध्ये हा समाजाला प्राप्त झालेला दंड आहे असं माझं मत आहे. तेव्हा ती स्मशानाची जी आहे जागा, ती जागा बदलण्याचा पहिला माझा अजेंडा राहील. त्या लोकांना मुक्तपणानं ऑक्सिजन घेता आला पाहिजे. तिथल्या नागरिकांना आत्तापर्यंत ते त्यांची खूप मोठी छळवणूक झालेली आहे, ती दूर करण्याचा मी प्रयत्न निश्चित नेमकेपणानं करेन.